नमस्कार प्रेक्षक हो, कधी तुमचं आयुष्य अंधारात हरवतंय असं वाटतंय का? प्रत्येक संकटाला तोंड देताना समाधानाचे क्षणही हरवून जातात. आज आम्ही तुम्हाला एका अशा व्यक्तीची गोष्ट सांगणार आहोत ज्यांचं आयुष्य दुःख, संघर्ष आणि निराशेच्या गर्तेत होतं, पण एका पुस्तकाने त्यांच्या जीवनाची पूर्ण दिशा बदलून टाकली. प्रेक्षक हो, नाशिक जिल्ह्यातील दहिवाळ गावात राहणारे नारायण सदाशिव बागुल एक साधा शेतकरी जो अध्यात्माच्या शोधात वारकरी संप्रदाय, नाथपंथ आणि आनंद संप्रदायाच्या वाटेवर चालत होता, पण समाधानाचा सूर कुठेतरी हरवलेला होता. एका अपघाताने जीवनाची आस संपवली होती, पण त्या संकटातून बाहेर काढणारी अद्भुत शक्ती त्यांच्या आयुष्यात कशी आली हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. प्रेक्षक हो, त्या एका दिव्य ज्ञानगंगा पुस्तकाने नारायण बागुल यांचे आयुष्य कसे बदलले, संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाने त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला आणि जीवनाला कशी नवीन दिशा दिली, चला तर आपण नारायण सदाशिव बागुल यांच्या शब्दातून ऐकूया.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
नारायण सदाशिव बागुल.
आपण कुठून आलात?
मुक्काम दहिवाळ, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
आपला व्यवसाय काय आहे?
माझा व्यवसाय शेती.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा 2016मध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांच्या भक्तीच्या अगोदर आम्ही वारकरी संप्रदाय, आनंद संप्रदाय, नाथ संप्रदाय यामध्ये पूर्ण परिवार त्याच्यामध्ये लीन झालो होतो आम्ही.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार पूर्णपणे आध्यात्मिकदृष्ट्या जुडले होते. त्याचप्रमाणे आपण बऱ्याचशा संप्रदायाशी सुद्धा जोडले गेले होतात, जसं की वारकरी संप्रदायाची आपण भक्तिसाधना करत होतात, त्यानंतर आपण नाथपंथ यांचीसुद्धा आपण साधना केली आणि शेवटी आपण आनंद संप्रदाय यांचीसुद्धा भक्तिविधी आपण केली होती. परंतु या सगळ्या भक्ती साधनातनं आपण संत रामपालजी महाराजांच्या साधनेकडे कसे वळालात आणि संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाबद्दल माहिती आपल्याला कशी मिळाली?
ते एक दिवशी सर आम्ही त्र्यंबकेश्वरला गेलो. त्र्यंबकेश्वरला जात दिंडीमध्ये जाता जाता मला ज्ञानगंगा पुस्तक मिळालं. ज्ञानगंगा पुस्तक वाचलं, तिथं मी थोडे एक दोन पानं वाचले, मला पटलं बी ते, पण घरी येऊन ठेवून दिलं. असे बरेच दिवस जवळजवळ 3-4 वर्षे निघून गेल्यानंतर आमचे जे जुने गुरुबंधू होते नाथपंथी, त्यांच्याकडे एक कार्यक्रम निघाला. तर त्या कार्यक्रमाला आम्ही येऊन पोचलो इथं. तर त्यावेळेला खूप मंडळी आली होती, जवळजवळ गाड्या भरून भरून इथं मंडळी आली होती आणि सगळे याच्यामध्ये रामपालजी महाराजांचे शिष्य होते. आणि त्या त्या शिष्यांमध्ये सुरतहून एक भगतजी आले होते. ते सुरतचे भगतजी सांगायचे की मी राधास्वामी याच्यामध्ये होतो पहिले, तर माझे जवळजवळ 51-52 हजार शिष्य होते, तर ते सोडून मी इकडे आलो. का आलो? तर त्यांनी एक अनुभव सांगितला त्यांचा, तर ते पाहून एक अचंबित होण्यासारखं आहे ते. कारण त्यांचा मुलगा त्याच्यामध्ये वारला होता. वारल्यानंतर त्याला 4 वर्षे झाले होते. तर 4 वर्षे झाल्यानंतरसुद्धा संत रामपालजी महाराजांकडे गेल्यानंतर त्यांनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवला आणि तुझा मुलगा कुठे बघायचं का तुला, असं सांगून त्याला डायरेक्ट जिथं मुलगा होता ज्या लोकात तिथं डायरेक्ट पाठवलं आणि तो वापस आल्यानंतर त्याने डायरेक्ट पाय धरले. पाय धरल्यानंतर मग त्याला खूप असं म्हणजे उचंबळून आलं, सांगता सांगता उचंबळून आलं. कारण गोष्ट तशीच होती ती. कारण एवढं या पृथ्वीच्या तळावर असं कुणीच आलेलं नाही अजून की बा हात ठेवताच त्या लोकात घेऊन जाईल. तर असं मला ते ऐकायला मिळालं आणि माझे डोळे उघडले. डोळे उघडल्यानंतर मी दुसऱ्या दिवशी या भगतजींना येऊन मिळालो की बुवा मलासुद्धा नामदीक्षा घ्यायची आहे. मग त्यांनी त्यांच्या गाडीवरसुद्धा मला नेऊन आणि धुळ्याला नेलं आणि तिथं श्री रामपालजी महाराजांची दीक्षा मिळाली तिथं.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपल्याला संत रामपालजी महाराजांचे जे अनुयायी आहे त्यांचा एक अनुभव आपल्याला ऐकायला मिळाला आणि त्या अनुभवातून आपल्याला प्रेरणा मिळाली आणि आपण संत रामपालजी महाराजांची धुळे येथे जाऊन गुरुदीक्षा घेतली. तर मला हे विचारायचं आहे, केवळ या चमत्काराच्या आधारावर, या अनुभवाच्या आधारावरच आपण संत रामपालजी महाराजांशी जुडले गेलात की अन्य काही आपल्याला संत रामपालजी महाराजांचं असं ठोक ज्ञान आहे जे आपल्या मनाला आवडलं आणि आपण त्यांच्याशी जुडले गेलात आणि आपण त्यांच्याकडनं गुरुदीक्षा घेतली?
त्यांनी जे मला सांगितलं त्याच्यावरून मी गुरुदीक्षा तर घेतली. पण सर असं झालं, ते घरी येऊन मला वारकरी संप्रदायामध्ये थोडंसं ज्ञान कसं झालं होतं, एक बुवाने सांगितलं होतं की बुवा या इथं एकच देव नाही, 3 पुरुष आहेत. तर क्षरपुरुष, अक्षरपुरुष आणि परमाक्षर पुरुष. माझ्या कानावर आलं होतं पण मला काही कळलं नव्हतं ते. पण इथे येऊन मला असं कळालं ते खरंच 3 पुरुष आहे. आणि गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे 3 पुरुष, क्षरपुरुष, अक्षरपुरुष, परमाक्षर पुरुष, हे तिन्ही पुरुष आहेत. आणि त्यांचं पुढे जाऊन मंत्रसुद्धा 3 आहेत 17व्या अध्यायामध्ये जाऊन आणि 23व्या श्लोकमध्ये. तर मी ते वाचलं, पूर्ण ज्ञानगंगा पुस्तक वाचल्यानंतर इतकं फिट झालं, ते इतकं फिट झालं, ते अजिबात एक अक्षर वाया जायसारखं नव्हतं. त्याच्यामुळे मी ती ज्ञान त्यांच्याकडून नामदीक्षा घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञानगंगा पुस्तक आहे याचं आपण अध्ययन केलं, त्यानंतर आपला विश्वास दृढ झाला आणि आपण संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती घेतली. मला हे विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात त्यानंतर आपल्याला व आपल्या कुटुंबाला काय काय अनुभव आलेत?
अनुभव सर असे आले तर माझा एक पहिला अनुभव म्हणजे आध्यात्मिक विषय तर कळाला, पण पूर्ण कुटुंबाने ज्ञान घेतलं. पूर्ण कुटुंबाने ज्ञान घेतल्यानंतर एक विषय असा आहे, त्याच्यामध्ये माझी एक सून आहे, तिथे सुनेने ते ज्ञान घेण्याला नकार दिला होता. तर जवळजवळ 1-1.5 वर्षे असं चाललं. ती म्हणे तुम्हाला दहावं चालत नाही, असं चालत नाही वगैरे वगैरे. तर मी बरी आहे म्हणे जायला, असं सांगून तिने ते ज्ञान घेणं टाळलं. मग एके दिवशी असं झालं, तिला मी बाबांना अर्धाच लावली घरीच दंडवत घालून. तर गुरुजींना दंडवत घातल्यानंतर त्या दिवशी ते दोघं म्हणजे माझा मुलगा आणि सून मालेगाव चालले होते. मग ते गाडीला पेट्रोल कमी होतं. पेट्रोल कमी असताना असं झालं तर ते पंपापर्यंत भिडले नाही, रस्त्यातच संपलं ते. संपल्यानंतर असं झालं, मागून एक मोटरसायकल आली, त्याच्यावर उंच धिप्पाड दोन पुरुष सफेद कपडे घातलेले, आणि त्यांनी विचारलं यांना, का हो तुमचं पेट्रोल संपलं का? ते म्हणे हो. ते थोडंसं द्या म्हणे पंपापर्यंत पुरेल असं. थोडं नाही म्हणे, 2 लिटरची डबकी आहे तेवढी ओतून घ्या. तर डबकी झाकण खोलून डबकी ओतत नाही तोपर्यंत ते गाडी गायब झाली. तर ते देवाने म्हणजे परमेश्वराने अशी हाक माझी ऐकली, भगतजी अशी हाक ऐकली माझी, तर असं उचंबळून आलं मला ते ऐकून. तर ती बाई त्या दिवशी काय म्हणे, तुमचे गुरु जर तुमच्या पाठीमागे पुढे मागे उभे आहेत तर मी का राहू म्हणे मागे, असं म्हणून तिने त्या दिवशी गुरुदीक्षा घेतली.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या साधनेत आल्यानंतर आपल्या पूर्ण कुटुंबाने संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती स्वीकारली. मला हे विचारायचं आहे की हा एक मोठा लाभ आज तुम्हाला झालेला आहे की पूर्ण कुटुंब आज संत रामपालजी महाराजांची भक्तिविधी करत आहात आणि गुण्यागोविंदाने आपण आज आपलं जीवन व्यतीत करत आहात. हे असं चालू असताना आपल्याला काही शारीरिक, मानसिक, आर्थिक स्वरूपात संत रामपालजी महाराजांकडनं काही अनुभव आलेत का?
अनुभव खूप मोठे आहेत सर. कारण काय आहे, मला मी लहान असताना माझं एक इतकं मोठा ॲक्सिडेंट झाला, त्यावेळेला माझी जगण्याची म्हणजे खात्री नव्हती. डॉक्टरांनी सांगितलं की बा हा जगू शकत नाही, कारण याच्या मेंदूला मार लागलेला इथं आहे ना, ही जी कवटी आहे माझी डायरेक्ट फुटलेली आहे, 2 भांगा झालेल्या आहेत, इथं हड्डी नाही. तर त्याच्यामध्ये एवढ्या दिवस कोमात असताना तर मला दररोज एक दाढीवाला बाबा दिसायचा. तर तो दाढीवाला बाबा त्यावेळेला म्हणजे गौण रूपात मी पाहत होतो, मला काही ओळख नव्हती. परंतु मी त्यांनी आज मला वाचवलेलं आहे, आज मी त्यांची दीक्षा घेतलेली आहे. त्याच्यामुळे आज कळून चुकलं की संत रामपालजी महाराजांनी जी दीक्षा दिली मला, तर त्याच्यामध्ये तीच देवता होती असं मी ठाम म्हणू शकतो. सफेद दाढीवाली जी देवता होती ती त्यावेळेला मला काहीच कळालं नाही, पण आता अनुग्रह घातल्यानंतर कळून आलं की हे कबीर साहेबच आहेत. आता मला ठाम निश्चित कळून आलं की मी त्यांनीच मला वाचवलं.
सर, या व्यतिरिक्त आणखीन काही आपल्याला लाभ किंवा काही अनुभव आलेत का?
हो, खूप मोठे लाभ आहेत. कारण लाभ जर सांगायला गेलं सर, तर रात्र होईल एवढे लाभ आहेत. कारण माझा पाय पण मुडलेला होता, तो पाय चांगला झाला माझा इकडे येऊन. अगोदर 3 संप्रदायामध्ये माझा पाय जसाच्या तसा लंगडा होता, पण आता पाय चांगला झाला. आणि दुसरं म्हणजे आम्ही जी पाईपलाईन केली त्याचं कर्ज होतं आमच्यावर, कर्ज एवढं होतं ते 36 लाख रुपये झालं होतं. तर त्याच्यामध्ये आमची वाळू सरकली, आता हे कसं फिटणार बा. परंतु मी दंडवत करून गुरुजींना सांगितलं, गुरुजी हे असं असं कर्ज आमच्यानं फिटणार नाही का, काय करावं. मग त्यांनी काही दिवसात ते ना तिथे बँकालाच काहीतरी ते काय म्हणता ना ते काही ते मुद्दलमध्ये 4 आणे व्याजसूट करून दिलं आणि मुद्दलमध्ये 4 आणे म्हणजे जवळजवळ 4 लाखामध्ये 36 लाखाचं कर्ज आमचं मुक्त केलं.
सर, जसं तुम्ही मगाशी म्हणालात की आपण वारकरी संप्रदायाची भक्ती केली, नाथपंथाची भक्ती केली, त्याचप्रमाणे आनंद संप्रदायाची सुद्धा आपण भक्ती साधना केली. तर प्रामुख्याने मला हे विचारायचं आहे की या तिन्ही संप्रदायाच्या भक्तिविधीमध्ये आणि संत रामपालजी महाराजांची भक्ती साधना यामध्ये प्रामुख्याने आपल्याला काय समानता किंवा काय विरोध आपल्याला बघायला मिळालेला आहे?
समानता अजिबात नाही सर, विरोधच आहे. कारण काय, दोन संप्रदायामध्ये एवढा मोठा बदल आहे सर. तर पहिला जो संप्रदाय माझा वारकरी संप्रदाय, त्याच्यामध्ये मी खूप कार्यरत होतो, किती दिवस कार्यरत होतो. त्याच्यामध्ये भजन व्हायचं, कीर्तन व्हायचं, नंतर त्यांना पाकिटं वाटायचंसुद्धा माझ्याकडेच काम होतं, जेवण खावण माझ्याकडेच असायचं. तर ते सगळी जी भक्ती केली तर ती भक्ती जवळजवळ व्यवहार म्हणूनच करत होतं ते. आणि सगळे संप्रदाय जवळजवळ असेच होते, तिघं संप्रदाय. परंतु या संप्रदायामध्ये संत रामपालजी महाराजांकडे ज्या वेळेला मी नामदीक्षा घेतली त्यावेळेला पाहिलं तर सत्संग पूर्ण फ्रीमध्ये, पुस्तक फ्रीमध्ये, सगळे फ्रीमध्ये असायचं. तर एवढा मोठा याच्यामध्ये बदल होता. वारकरी संप्रदायामध्ये तुकाराम गाथामध्ये लिहिलेले आहे, तर तुका म्हणे देती घेती दोघं नरका जाती. आणि हे याच्यामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी जे सांगितलेलं आहे, तर जवळ पुण्याची पावती सरे, इंद्रपणाची उटी उतरे, येऊ लागते माघारे मृत्यूलोका. तर हे एवढं जर स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे तर लोक डोळे जाग करून परमार्थ करून राहिले. त्यांनी सांगितलं पूर्ण मोक्ष याच्यामध्ये नाही, स्पष्ट सांगितलेलं आहे. परंतु लोकांनी संप्रदाय हा म्हणजे तो करतो म्हणून हा करतो, हा करतो म्हणून तो करतो, असं म्हणून चालू येते. तर तसं इथं न घडता हे या बाजूला एवढा विरोध आहे तर ते संत रामपालजी महाराजांकडे हे असं काहीच नाही. संपूर्ण सत्संग वगैरे, पुस्तक सेवा, नंतर SMS सेवा फ्रीमध्ये, घरी जाऊन आम्ही घरोघर पुस्तक वाटप करतो.
सर, या ठिकाणी आपण जसं सांगितलं की अगोदरचा जो सांप्रदायिक जी आपली भक्ती साधना होती आणि आता संत रामपालजी महाराजांचे जे भक्त म्हणून आपण आज साधना करत आहात, या दोघांमध्ये जो काही आपल्याला फरक बघावयाचा मिळाला, त्याचप्रमाणे जे काही संत रामपालजी महाराजांच्या साधनेनंतर आपल्याला जे अनुभव आलेत, आपल्या कुटुंबाला जे अनुभव आले, तर ह्या सगळ्या अनुभवातून आपण आपल्या जे पूर्वीचे जे आपले जे सवंगडी होते, जे आपले मित्र होते, जे आप्तेष्ट आहे आणि जे आपले पूर्वीचे जे गुरुबंधू असतील, या सर्वांना उद्देशून आपण आपल्या ज्ञानातून, संत रामपालजी महाराजांच्या भक्तीतून, आपल्या अनुभवातून त्या सर्वांसाठी आपण काय संदेश द्याल?
संदेश देण्याची माझी लायकी नाही भगतजी, पर मी एक विनंती करू शकतो सगळ्यांना. तर माझे जे गुरुबंधू, जुने गुरुबंधू आहेत, वारकरी संप्रदायाचे, आनंद संप्रदायाचे आणि नाथ संप्रदायाचे, त्यांना मी हात जोडून विनंती करतो, बाबांनो आयुष्य गमवू नका तुम्ही. तर हे जे चालू आहे आजकाल, तर ती मग मीसुद्धा त्याच्यामध्ये जो होतो ना त्यावेळेला बरं होतं, पण आज जास्त भरकटलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही इकडे रामपालजी महाराजांच्या भक्तीकडे, श्री संत रामपालजी महाराजांच्या भक्तीकडे या आणि त्यांचं ज्ञान ग्रहण करा आणि तुम्ही कृतकृत्य तुमचं जीवन करून घ्या.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज समाजाने एकदा तरी संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून घ्यायला हवं, त्याचप्रमाणे आपले जे जुने गुरुबंधू आहेत यांच्यासाठी सुद्धा आपण साथ घालत आहात, तर ह्या आपल्या आव्हानातून एखाद्या भक्ताला वाटलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायला काही एक हरकत नाही, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
सरजी, टीव्हीवर दररोज सत्संग चालतो, त्याच्यानंतर खाली पट्टी चालते, त्या पट्टीवर नंबर येत असतो. त्या नंबरवर जाऊन तुम्ही आपल्या जवळच्या ज्ञानदान केंद्रावर जाऊन गुरुदीक्षा घेऊ शकता.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे सत्संग विविध चॅनल्सवर आज प्रसारित होत असतात, त्याचप्रमाणे सोशल मीडियाचे जेवढे पण प्लॅटफॉर्म आहे, यूट्यूब आहे, ट्विटर आहे, इंस्टाग्राम आहे, या सगळ्या प्लॅटफॉर्मवर संत रामपालजी महाराजांचे सत्संग प्रसारित होत असताना खाली काही नंबर चालतात, त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला अगदी आपल्या जिल्ह्याच्या जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळते आणि तेथे जाऊन तो साधक संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊ शकतो. मला हे विचारायचं की या नामदीक्षेसाठी त्या साधकाला आणि आपण सुद्धा जेव्हा नामदीक्षा घेतली होती तर आपल्याला सुद्धा या नामदीक्षेसाठी किती पैसे द्यावे लागलेत?
सरजी, एक नया पैसा या नामदीक्षेला मला स्वतःला लागलेला नाही आणि कधीच लागणार नाही इथून पुढे, कारण सच्चा मार्ग येतो, त्याच्यामुळे इथं पैशाचा विषयच नाही आहे काही.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.